मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे वादळ वाऱ्याने, काय सांगाल?
हा वारंवारता किती बी असलं तरी आमच्या राजेचे छत्रपती शिवाजी महाराज चारशे वर्षीचा प- आज राजकोट किल्ला तशाच तटबंदी तसंच सर्व तसंच आहे, तरी या राज्य सरकारनं निकृष्ट दर्जाचं काम करून याच्या लोकसभेच्या इलेक्शनसाठी निलेश राणे, अ, नारायण राणे यांनी त्याच्या राजकीय उपयोगासाठी या निकृष्ट दर्जाचं काम करून आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे. तरी या सरकारचं, राज्य सरकारचं मी निषेध करतो. तरी
निषेध काय केला तुम्ही?
आज हा आम्ही सर्व मराठा बांधव, दलित बांधव सर्व सोबत येऊन आज या सरकारचा, आज छत्रपती संभाजीराजे यांच्या मोतीबाग येथे पुतळ्यासमोर येऊन या राज्य सरकार विशेष करता हे बी जे पी सरकार हा छत्रपतीचा विरोधी आहे, त्याच्यामुळं आम्ही या बी जे पी सरकारचा विरोध करून या सरकारने यापुढे छत्रपतीचे नाव न घेता आपले इलेक्शन लढावे, अन्यथा यांना ज्या ठिकाणी छत्रपतीचे नाव घेतील त्या ठिकाणी आम्ही विरोध करण्यात येईल. मराठा समाजाच्या वतीने, अठरा पगड जातीच्या वतीने सर्व विरोध करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
राज्य सरकारचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
राज्य सरकारचा जाहीर निषेध.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की तुमचं
जय. राज्य सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या नारायण राणेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. राज्य सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराज की मोदी सरकार, मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद,
हर हर महादेव, हर हर महादेव. धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. राज्य सरकारचा जाहीर निषेध. या राज्य सरकारचं करायचं काय?
अरे राज्य सरकारचं करायचं काय?
शिवाजी महाराज यांचा मालवणीतील जो स्मारक पडला आहे त्या स्मारकाचा निषेधार्थ आम्ही सर्व मराठा समाज, हिंदू धर्मीय व दलित समाजाच्या वतीने आम्ही छत्रपती शिव संभाजी महाराज स्मारकाजवळ त्याचा निषेध नोंदवत आहेत. एक जालनावासियाच्या किंवा जालना शहरातील सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही हा नितेश निषेध नोंदवत आहोत.
काही दिवसांपूर्वी म्हणजेच तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते तिथलचं उद्घाटन झालं. उद्घाटन जर देशाचे पंतप्रधान करत असतील तर काम कोणत्या दर्जाचं व्हायला पाहिजे? काम त्या म्हणजे ज्या दर्जाचं काम व्हायला पाहिजे त्या दर्जाचं काम झालं नाही. म्हणून अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा तिथलचं स्मारक कोसळलं ही फार दुर्दैवी गोष्ट आहे की ज्या राजाच्या नावावर तुम्ही या देशाचं राजकारण करता त्या रा त्या राजाचं स्मारक पडणं म्हणजे या सरकारसाठी लज्जात्मक गोष्ट आहे असं मी तुमच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो. व आमच्या सर्व दलित बांधव असतील, हिंदू समाज असेल, व मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सर्वांच्या सर्वांच्या वतीने आम्ही आज छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळ राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की रोहित देशमुख.
जय. काय नाव तुमचं?
तुमचे आमचे सर्वांचे आराध्य दैवत असलेले श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मालवण येथील ज्या मा पुतळ्याचे महाराजांच्या पुतळ्याचे जे अनावर झाले होते, जो लोकार्पण सोहळा केला गेला, हा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार जानेवारी चार डिसेंबर या रोजी केला होता. आणि या पुतळ्याचे निष्कृष्ट दर्जाचे बांधकाम या ठिकाणी घाई गडबड करून आणि अत्यंत निंदादायक ही गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे की तो पुतळा कोसळला खाली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो इतिहास आहे, आपल्या आईने बघितलेले जे स्वप्न, आपल्या आईचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हिंदवी स्वराज्याचे जे संस्थापक अध्यक्ष ज्यांनी जो संस्थापक जो संस त्यांनी जो लढा उभारला होता या ठिकाणी, ते खाली पाडायचं काम इथलं मोदी सरकार, गव्हर्नमेंट सरकार करत आहे. आणि नारायण राणे हा यांनी ही गडबड करून हा पुतळा लोकार्पण करण्याचं यांचं काय कारण होतं, यांनी का बरं केलता, यांची चौकशी करून त्या पुतळ्याची जी समिती आहे, ज्या स्मारकाची जी समिती आहे, त्यांची चौकशी या ठिकाणी आम्ही हो अशी मागणी या ठिकाणी आमचे विशंभरदादा भुतेकर असतील, आमचे शेळके, आमचे तिरुके साहेब असतील, विशंभरदादा तिरुके यांच्या मार्गदर्शनाखाली आज जालना येथे छत्रपती शिव छत्रपती संभाजी महाराज पुतळ्या या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि माझं नाव सचिन कांबळे.
काय नाव आपलं? दादा, आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली, पुतळा पडलेला आहे, काय सांगणार आपण?
ही या देशासाठी खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा जो चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं, तो पुतळा एक वर्ष सुद्धा टिकाव धरू शकला नाही. त्यामुळं या शासन किती भ्रष्टाचारी आणि किती कमकुवत काम करतंय हे सगळ्याच्या निदर्शनास आलेलं आहे. जर नारायण राणे साहेबाला इतकंच विलक्षणाच्या विलक्षणा अगोदर या पुतळ्यातून स्वार्थ साधायचा होता आणि मतं मिळवायची होती, त्याच्यामुळेच हे काम नि-, निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि संपूर्ण भारता भारतीय लोकांच्या भावना याच्यामुळे दुखवलेलं आहे. त्यामुळं आम्ही जालनावासीय सर्व समाजाचे लोक या गोष्टीचा निषेध करतो. राज्य सरकार, केंद्र सरकार आणि विशेष म्हणजे या नारायण राणेंना खूप वाईट पद्धतीने काम करून घेतलं, त्या नारायण राणेचा सुद्धा निषेध करतो आणि त्यांना जाहीर आवाहन करतो की यानंतर तुम्ही जर का असंच करत राहिलं तर तुम्हाला कोणीही या महाराष्ट्रात फिरू देणार नाही. एक मराठा.